सर्वांना नमस्कार. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अंगणवाडी सेविका पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये आपला एमपीन कशा पद्धतीने बदलू शकतात. एमपीन बदलण्यासाठी काही कारणं असू शकतात, ज्यापैकी पहिलं कारण असेल की आपण आपला पूर्वीचा एमपीन विसरला असाल. दुसरं मुख्य कारण असू शकतं की सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपला पूर्वीचा एमपीन बदलायचा असेल. आणि तिसरं मुख्य आणि महत्त्वाचं कारण आहे की आपण आपला जो काही पूर्वीचा रजिस्टर मोबाईल क्रमांक असेल तो आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडून बदलून घेतला असेल. तर या तीनही केसमध्ये आपण फॉरगेट एमपीन या पर्यायाचा वापर करून आपला पूर्वीचा एमपीन बदलू शकतो. तर या व्हिडिओमध्ये सविस्तर रूपात आपण हेच बघणार आहोत की कशा पद्धतीनं आपण आपला पूर्वीचा एमपीन हा बदलून घेऊ शकतो. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेल forget M PIN, enter M PIN या पर्यायाच्या खालीच तुम्ही पाहू शकत असाल फॉरगेट एमपीन नावाचा पर्याय, त्याच्यावरती आपल्याला क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर आपला जो रजिस्टर मोबाईल क्रमांक असेल पोषण ट्रॅकरमध्ये, जर आपण आपला एमपीन विसरला असाल तर जो पूर्वीचा मोबाईल क्रमांक असेल रजिस्टर तो या ठिकाणी प्रविष्ट करावा लागेल. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून आपल्याला आपला एमपीन बदलायचा असेल तरीसुद्धा आपल्याला जो पूर्वीचा पोषण ट्रॅकरचा लॉग इनसाठीचा मोबाईल क्रमांक तुम्ही वापरत असाल तो या ठिकाणी प्रविष्ट करावा लागत करावा लागेल. आणि जी तिसरी केस आपली आहे ज्यामध्ये तुम्ही तुमचा चालू जो मोबाईल क्रमांक आहे तो आपल्या पर्यवेक्षिका मॅडम यांच्याकडून काही कारणास्तव बदलून घेतलेला आहे, तर जो बदललेला मोबाईल क्रमांक असेल म्हणजे जो नवीन अद्ययावत मोबाईल क्रमांक असेल तो तुम्हाला या ठिकाणी पहिल्यांदा प्रविष्ट करावा लागेल. ज्या क्षणी आपण मोबाईल क्रमांक बदलून घेतो त्यावेळी आपल्यास एमपीन बदलल्याशिवाय पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करण्याची सुविधा उपलब्ध नाही. त्यामुळे आपल्यासाठी हे बंधनकारक आहे की बाबा जेव्हा केव्हा आपण आपला मोबाईल क्रमांक बदलू तेव्हा पहिल्यांदा आपल्याला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करण्यासाठी आपला पूर्वीचा एमपीन बदलणे अत्यावश्यक आहे. तर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल क्रमांक प्रविष्ट करायचा आहे आणि खाली दिलेल्या गेट ओ टी पी या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुम्ही बघू शकत असाल इथं गेट ओ टी पी हा पर्याय, याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. गेट ओ टी पीला क्लिक केल्यानंतर तुमच्या मोबाईल क्रमांकावरती एक एस एम एस येईल, ओ टी पी येईल, तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी व्हेरीफाय करायचा आहे आणि ओ टी पी व्हेरीफाय केल्यानंतर तुम्हाला एमपीन सेट करायला सांगितलं जाईल. तर तुम्हाला चार अंकी एमपीन सेट करायचा आहे. सर्वांनी एमपीन सेट करताना काळजी घ्यायची आहे की एक दोन तीन चार, एक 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 एक, दोन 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 अशा पद्धतीचे सोपे एमपीन आपल्याला सेट करायचे नाहीत की जे कुणालाही कुणालाही सहजरित्या माहिती होऊ शकतात. असे एमपीन आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करायचे नाहीत. एमपीन सेट केल्यानंतर तो केवळ आपल्यालाच माहीत असेल याची सगळ्यांनी खात्री करून घ्यायची आहे, जेणेकरून आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जी काही माहिती प्रविष्ट केलेली आहे किंवा नोंदविलेली आहे ती माहिती आपल्याशिवाय इतर कुणालाही त्याचा ॲक्सेस मिळणार नाही. तर अशा पद्धतीनं आपण आपल्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनचा एमपीन बदलून घेऊन पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन करू शकतो आणि आपलं दैनंदिन कामकाज पूर्ण करू शकतो. धन्यवाद.